Four value.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ओके, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, <clears throat> चला विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, भारत टॅलेंट सर्च इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आज आपण कार्यात्मक व्याकरण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दांच्या जाती आणि त्यातील पहिला प्रकार नाम व त्यांचे प्रकार आपण पाहणार आहोत. यापूर्वीच्या भागामध्ये आपण नाम म्हणजे काय, त्यांची वेगवेगळी उदाहरणं आपण पाहिली होती. आजच्या भागामध्ये नाम व त्यांचे प्रकार आज आपण सविस्तर पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा भाग नाम व त्यांचे प्रकार. ओके, यापूर्वीचा भाग यापूर्वीच्या भागामध्ये आपण नाम म्हणजे काय याची माहिती सविस्तर पाहिलेली आहे, त्यांची उदाहरणं पाहिलेली आहेत. तुम्ही हा भाग पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच आपल्या यूट्यूबवर एक वेगळी प्लेलिस्ट दिलेली आहे, ती प्लेलिस्ट तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत या नामाचे वेगवेगळे प्रकार कोणकोणते आहेत आणि त्यांची सविस्तरपणे माहिती पाहूया. मित्रांनो, नामाचे मुख्य तीन प्रकार आहेत. नामाचे किती प्रकार आहेत? मुख्य तीन प्रकार आहेत. ओके, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. या गोष्टी ज्या गोष्टी आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत त्या तुम्ही वहीमध्ये लिहून घेत चला. चला, आवाज बऱ्याच विद्यार्थ्यांचा नेटवर्क थोडासा प्रॉब्लेम असू शकतो. आवाज क्लिअर येत असेल तर येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, क्लिअर दिसत आहे असं म्हणतायत बरेच विद्यार्थी, ठीक आहे. चला, येस, ओके विद्यार्थी मित्रांनो, नामाचे किती प्रकार आहेत? मुख्य तीन प्रकार आहेत. कोणकोणते प्रकार आहेत त्याची व्याख्या म्हणजे आणि त्याची उदाहरणं आपण पाहणार आहोत. नामाचा पहिला प्रकार काय हा नामाचा पहिला प्रकार आहे सामान्य नाम. लिहून घेत चला, यावर आधारित आपण त्याची व्याख्या वगैरे आपण पुढे पाहणार आहोत. पहिला प्रकार कोणता आहे? सामान्य नाम. आता सामान्य नाम म्हणजे काय, त्याचे उदाहरण काय, आपण पुढे पाहणारच आहोत. पुढे जाऊया, पुढचा प्रकार पाहणार आहोत. दुसरा प्रकार आहे विशेष नाम. ओके, दुसरा प्रकार कोणता आहे? विशेष नाम. आणि नामाचा तिसरा प्रकार, एक मिनिट, नामाचा तिसरा प्रकार आहे भाववाचक नाम. आपल्याला हे सर्व दिसत असेल तर लिहून घेत चला, किंवा आवाज क्लिअर येत असेल तर ऐकून पण लिहून लिहू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतोय, नामाचे मुख्य मुख्य किती प्रकार आहेत? तीन प्रकार आहेत. कोणकोणते आहेत? पहिला प्रकार सामान्य नाम, लिहून घ्या. दुसरा प्रकार विशेष नाम, तिसरा प्रकार भाववाचक नाम. आता आपण पुढे सविस्तर माहिती पाहणार आहोतच. सामान्य नाम म्हणजे काय, त्याचे उदाहरण काय, त्याचे काय उपप्रकार पडतात का ते पण पाहणार आहोत. तसेच विशेष नाम म्हणजे काय त्याची व्याख्या आणि भाववाचक नाम म्हणजे काय त्याची व्याख्या आणि उदाहरणे आपण आजच्या भागामध्ये पाहूया. अगदी बेसिक पासून हे व्याकरणाचा भाग आपण या ठिकाणी पाहत आहोत. चला तर पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. आता नामाचा पहिला प्रकार आपण पाहणार आहोत सामान्य नाम. आपल्याला या नावावरूनच, सामान्य नामावरूनच यावरून आपल्याला लक्षात आलं असेल की सामान्य नाम म्हणजे काय. इथं व्याख्या पाहूया आपण आणि मग नंतर पुढे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, एकाच गटातील, पहा खूप महत्वाची व्याख्या आहे, एकाच गटातील प्रत्येक वस्तूला साम समान गुणधर्मामुळे जे एकच नाम किंवा नाव दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. पहा, एका त्या गटातील, एकाच जातीच्या किंवा एकाच गटाच्या, एकाच गटातील प्रत्येक वस्तूला जे समान नाव दिले जाते, समान गुणधर्मामुळे नाव दिले जाते, त्याला काय म्हटलं जातं? सामान्य नाम. सामान्य नाम म्हणजे काय हे लक्षात आलं असेल आपल्याला. एक उदाहरण पाहिल्यानंतर आणखीन लक्षात येईल. ओके, पाहूया विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण पाहूया आपण.
सामान्य नाम त्या जातीतील प्रत्येक घटकासाठी वापरले जाते. आता काय पुढे, सामान्य नाम हे कोणासाठी वापरले जाते? त्या जातीतील प्रत्येक घटकासाठी. वा आता जात म्हणजे काय? आपली जात नव्हे, तर एखाद्या समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला जे नाव दिलं जातं त्या समान गुणधर्माच्या वस्तूला जात म्हटलं जातं आणि म्हणून त्या प्रत्येक घटकासाठी सामान्य नाम वापरलं जातं. एक उदाहरण पाहूया आपण, म्हणजे आपल्या लक्षात येईल. बरं, सामान्य नामाला आणखीन काय म्हटलं जातं? जातीवाचक नाम असे सुद्धा म्हटलं जातं. पहा, सामान्य नाम म्हणजे काय? एकाच गटातील प्रत्येक वस्तूला समान गुणधर्मामुळे जे एकच नाव दिले जाते त्याला काय म्हटलं जातं? सामान्य नाम. सामान्य नाम त्या जातीतील प्रत्येक घटकासाठी वापरले जाते आणि या सामान्य नामालाच काय म्हटलं जातं? जातीवाचक नाम असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? जातीवाचक नाम असं म्हटलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊया आपण. आता उदाहरण पाहूया. घर, मुलगी, ग्रह, तारा, माणूस, नदी, देश. आता तुम्हाला लक्षात आलं असेल सामान्य नाम म्हणजे काय. घराला घर वेगवेगळ्या प्रकारचं असू शकतं, प्रत्येक घराचं नाव वेगळं असतं, परंतु घर म्हटलं की आपल्याला लक्षात आलं असेल. आणि म्हणून मुलगी, आता मुलीचं नाव सांगितलेलं आहे का विशेष? पुन्हा एखाद्या मुलीचं नाव नाही, मुलीचे खूप नावं असतात, म्हणजेच मुलगी ही समान गुणधर्म असलेले. त्यानंतर ग्रह, घराचे वेग ग्रहाचे वेगवेगळे नाव आहेत, परंतु त्या समान गुणधर्मामुळे किंवा त्या एकाच जातीचे जातीवाचक नामाला या ठिकाणी काय म्हटलेलं आहे? सा. आता माणूस, नदी, आता नद्यांचे वेगवेगळे नाव असतात, परंतु सामान्य नाम काय आहे? नदी. आलं लक्षात? देश, आता देश वेगवेगळे आहेत, परंतु देश हा हे हा शब्द सामान्य नामाचा आहे. म्हणजेच का देश या शब्दाला सामान्य नाम असं का म्हटलेलं आहे? कारण यामुळे समान गुणधर्मामुळे जे एकच नाव दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हटलं जातं. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. सामान्य नाम म्हणजे काय हे आता आपल्याला लक्षात आलं असेल. आता सामान्य नामाचे वेगवेगळे प्रकार सुद्धा आहेत. थोडंसं वेगाने घेऊया, कमीत कमी वेळामध्ये आपल्याला क्लास संपवायचा आहे. कारण वेगवेगळे देश आहेत, देशांचे वेगवेगळे नाव आहेत, परंतु त्या एकाच जातीच्या नावाला सामान्य नाम असं म्हटलं जातं किंवा एकाच गुणधर्माच्या नावाला सामान्य नाम असं म्हटलं जातं. आता सामान्य नामाचे कोणकोणते प्रकार आहेत त्याचे उदाहरण पण आपण पाहूया. पहिला सामान्य नामाचं उदाहरण आहे, प्रकार आहे पदार्थवाचक नाम. पदार्थवाचक नाम म्हणजे काय आणि उदाहरण आपण पाहूया नंतर.
ओके, पहिला प्रकार पदार्थवाचक नाम, दुसरा प्रकार हा. आता विद्यार्थी मित्रांनो, पदार्थवाचक नाम म्हणजे काय त्याची व्याख्या आपण या ठिकाणी पाहणार आहोत. दोन प्रकार आहेत सामान्य नामाचे, एक पदार्थवाचक नाम आणि समूहवाचक नाम. अगदी बरोबर. तर पदार्थवाचक नाम म्हणजे काय त्याची व्याख्या पहा, उदाहरणं समजून घ्या आणि मग आपल्याला पुढे त्यावर खूप प्रश्न घ्यायचे आहेत. पहा, जे घटक शक्यतो लिटर, मीटर किंवा किलोग्रॅम मध्ये मोजले जातात, संकेत झालेले तर संकेत मोजले जात नाहीत, संकेत नाही तर संकेत असं वाचा, संकेत मोजले जात नाहीत. पहा, लिटर मीटर मध्ये मोजले जातात. उदाहरणार्थ कापड, कापड कशात मोजलं जातं? मीटर मध्ये मोजलं जातं. ओके, त्या त्या घटकांच्या नावांना पदार्थवाचक नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ तांबे, कापड, मीठ, पीठ. ओके, पीठ किलोग्रॅम मध्ये मोजलं जातं, प्लास्टिक, पाणी लिटरमध्ये मोजलं जातं, सोने किलोग्रॅम, ग्रॅम, ओके इत्यादी. म्हणजे पदार्थवाचक नाम कोणाला म्हणायचं? जे घटक शक्यतो लिटर, मीटर किंवा किलोग्रॅम मध्ये मोजले जातात त्यांना काय म्हटलं जातं? पदार्थवाचक नाम असं म्हटलं जातं. लिहून घ्या, इथं संकेत नाही तर संकेत असं वा लिहा. ओके, संकेत असं वाचा. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल आणि मी शिकवलेलं समजत असेल तर येस म्हणत चला. ओके, पुढे जाऊया आता. उदाहरण याचे घटक समान गुणधर्माचे आहेत. जुडी, मेथीची जुडी म्हणतो आपण, कोथिंबीरची जुडी म्हणतो आपण. संघ, संघ हे सामान्य नाम आहे. क्रिकेटचा संघ, भारताचा संघ हे विशेष नाम असेल, परंतु संघ हे काय आहे? सामान्य नाम आहे आणि त्यातही सामान्य नामाचा कोणता प्रकार आहे? समूहवाचक आहे. पदार्थवाचक आहे का? नाही. संघाला किलो, लिटर, मीटर मध्ये मोजलं जातं का? नाही. लक्षात ठेवा. आणि म्हणून संघ हा समूहवाचक नाम आहे. ढिगारा, ओके, ढिगारा म्हणजे समूह आहे, फुलांचा असेल किंवा अनेक गोष्टींचा ढिगारा असतो. कुटुंब हे पदार्थवाचक नाम आहे का? नाही. याला लिटर, मीटर, किलोग्रॅम मध्ये मोजलं जातं का? नाही. तर हे अनेक घटकांचा, म्हणजे कुटुंबामध्ये अनेक व्यक्ती असतात आणि म्हणून त्यांचा एक समूह आहे आणि म्हणून त्याला काय म्हटलं जातं? कुटुंब हे समूहवाचक नाम आहे असं म्हटलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, वर्ग, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपल्या वर्गामध्ये अनेक विद्यार्थी असतात, मुले असतात, मुली असतात आणि म्हणून त्यांच्या समूहाला, या समूहात दर्शक शब्द आहे म्हणून याला काय म्हटलं जातं? समूहवाचक नाम. वर्ग, असे खूप सारे उदाहरणं आहेत. हे तुम्हाला समजण्यासाठी मी या ठिकाणी काही थोडकी आणि महत्त्वाची उदाहरणं घेत आहे. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. आता विशेष नाम, नवीन काय, हा पहा विद्यार्थी मित्रांनो, विशेष नाम म्हणजे काय ते आपण समजून घेऊया. हा नामाचा दुसरा प्रकार आहे. पहिला प्रकार कोणता? सामान्य नाम. त्या सामान्य नामाचे सुद्धा आपण दोन प्रकार पाहिले, पदार्थवाचक नाम आणि समूहवाचक नाम. आता नामाचा हा दुसरा प्रकार आहे विशेष नाम. खूप महत्वाचा आहे. पहा, विशेष नामावर विशेषण नव्हे तर प्रॉपर नाऊन ज्याला म्हटलं जातं, विशेष नाम. व्याख्या समजून घ्या म्हणजे आपल्याला लक्षात येईल. एखाद्या नामातून एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा अथवा वस्तूचा बोध होत असेल. बोध होणे म्हणजे माहीत होणे. एखादं नाम आहे, एखादा शब्द उच्चारल्यानंतर एक विशिष्ट व्यक्ती आहे किंवा एखाद्या प्राण्याचं नाव येत असेल किंवा एखाद्या वस्तूचं नाव जर नावाचा बोध होत असेल तर अशा नामास काय म्हटलं जातं? विशेष नाम असे म्हणतात. ते फक्त एका घटकापुरते मर्यादित असते. विशेष नाम हे एकाच घटकापुरतं मर्यादित असते, त्यामध्ये अनेक घटक नसतात. लक्षात ठेवा. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण पाहूया किंवा आणखीन काही महत्वाच्या बाबी पाहूया. पहा, विशेष नाम एक वचनी असते. आता उदाहरण पाहून आपण पाहूया नंतर, हे खूप महत्वाचं आहे. विशेष नाम जे असते ते नेहमी एक वचनी असते, त्याचं अनेक वचन होत नाही. ओके, जसं विशेष नाम काय आहे, वाचा वाचा. विशेष नाम आहे म्हणजे एखाद्या विशिष्ट व्यक्तीचं नाव, प्राण्याचं नाव किंवा वस्तूचं नाव असेल, या व्यक्तीचं अनेक वचन होत नाही. या विशेष नामाचं अनेक वचन होत नाही, लक्षात ठेवा. पुढे विशेष नाम हे प्रामुख्याने ठेवलेले नाव असते, नाम असते किंवा नाव असते. विशेष नाम हे प्रामुख्याने आपण ठेवलेलं नाव असतं. ओके, चला पुढे जाऊया. काय येत आहे नवीन?
बरं, चला पहा विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण पाहूया. विशेष नामांची उदाहरणे. गंगा. गंगा हे नाव कशाचं आहे? आता एखाद्या व्यक्तीचं, मुलीचं नाव असू शकतं किंवा नदीचं पण नाव आहे. पहा, नदी हे विशेष नाम आहे का? नाही, नद्यांचे अनेक नावं आहेत म्हणून ते सामान्य नाम आहे, कॉमन नाऊन आहे. परंतु गंगा हे विशेष एखाद्या व्यक्तीचं किंवा एखाद्या मुलीचं, स्त्रीचं नाव आहे. त्यानंतर आयुष. आयुष हे काय आहे? विशेष नाम आहे, व्यक्तीचं नाम आहे. नांदेड हे एखाद्या शहराचं नाव आहे, म्हणजे विशिष्ट व्यक्ती, प्राणी, वस्तू. तर भारत, भारत हा देश आहे, देश भरपूर आहेत, अमेरिका आहे, बरोबर आहे. तर देश हे नाव काय आहे? सामान्य नाम आहे, कॉमन नाऊन आहे. परंतु भारत एका देशाचं नाव आहे तर ते विशेष नाम आहे, प्रॉपर नाऊन आहे. सूर्य, चंद्र, ताजमहल इत्यादी. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, विशेष नामाचं उदाहरण आपल्याला लक्षात आले असेल. विशेष नाम म्हणजे काय? तर एखाद्या नामातून एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा जर बोध होत असेल तर त्याला काय म्हटलं जातं? विशेष नाम असं म्हटलं जातं. पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो, भाववाचक नाम. आता नामाचा तिसरा प्रकार. चला, अगदी कमी वेळात आपण संपवणार आहोत. ओके, ऐकू येत नाही असं म्हणतायत काही विद्यार्थी. ऐकू येत आहे बेटा, तुमच्या मोबाईलचा आवाज वाढवा. चला, आवा-, माझा आवाज येत असेल, क्लिअर येत असेल तर येस म्हणा. ठीक आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, भाववाचक नाम म्हणजे काय त्याची व्याख्या आपण एकदा पाहूया आणि मग आपण पुढे जाऊया. पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्याला स्पर्श करता येत नाही, खूप महत्वाचं आहे आणि हे एकदा का तुम्ही समजून घेतलं की तुम्हाला आयुष्यभर हे चुकणार नाही. भाववाचक नाम कुणाला म्हणायचं? ज्याला स्पर्श करता येत नाही, चव घेता येत नाही, डोळ्यांनी पाहता येत नाही, अशा कल्पनेने मानलेल्या, म्हणजे आपल्या फक्त कल्पना आहे, डोक्यात कल्पना आहे, त्याचं नाव माहीत आहे आपल्याला, बरोबर आहे. अशा गुण, अवस्था किंवा कृती यांच्या नावांना भाववाचक नाम असे म्हणतात. हे घटक वस्तू रूपात दाखवता येत नाही. भाववाचक नामाची ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तू रूपात दाखवता येत नाहीत, त्याला स्पर्श करता येत नाही, त्याची चव घेता येत नाही, त्यांना डोळ्याने पाहता येत नाही. असे जे काही गुण आहेत, अवस्था आहेत. आता उदाहरण पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. ओके, एक उदाहरण पाहूया.
उदाहरण पहा, काय आहे उदाहरण? सौंदर्य. स्पर्श करता येतो का? नाही. चव घेता येते का? नाही. डोळ्याने पाहता येतं का? नाही. म्हणजे त्या वस्तूला. श्रीमंती फक्त जाणवते आपल्याला. विश्रांती, चव घेता येत नाही, स्पर्श करता येत नाही, डोळ्याने पाहता येत नाही. गर्व, धैर्य हे गुण आहेत. गुण असेल, अवस्था असेल, कृती असेल, शौर्य, मित्रत्व, नम्रता, आपुलकी, गारवा, चतुराई हे सर्व काय आहेत? भाववाचक नाम आहेत. भाववाचक नाम म्हणजे काय हे आपल्याला आता लक्षात आलं असेल. ओके, चला पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. भाववाचक नाम म्हणजे काय ते आपल्याला लक्षात आलं असेल. आता भाववाचक नामाचे काही प्रकार आहेत ते आपण पाहणार आहोत. भाववाचक नामांचे तीन गट आहेत. प्रकार म्हणण्यापेक्षा काय म्हणूया आपण त्यांना? गट म्हणूया. भाववाचक नामांचे तीन गट आहेत. किती गट आहेत? तीन गट आहेत. ते कोणकोणते गट आहेत ते पाहूया आपण. आता थोड्या वेळापूर्वी मी उल्लेख केला होता भाववाचक नामांच्या गटांचा. स्थितीदर्शक भाववाचक नाम. आता स्थितीदर्शक म्हणजे कसा ते आपण त्याचे उदाहरण पण पाहूया. अगोदर कोणकोणते तीन गट आहेत ते पाहूया आणि त्यानंतर पुढचे त्याचे उदाहरण पाहूया. नंतर गुणदर्शक भाववाचक नाम, स्थितीदर्शक, गुणदर्शक आणि कृतीदर्शक भाववाचक नाम. पहा विद्यार्थी मित्रांनो, याचे तीन गट, भाववाचक नामांचे तीन गट, हे तुम्हाला आतापर्यंत कोणी शिकवलं नसेल. ओके, गुणदर्शक भाववाचक नाम, कृतीदर्शक भाववाचक नाम असे तीन गट आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्याचे उदाहरण पाहूया म्हणजे आपल्याला लक्षात येईल. पहा आता या ठिकाणी स्थितीदर्शक भाववाचक नाम कोणकोणते आहेत? जसं गरिबी हे आपली स्थिती आहे, स्वातंत्र्य, श्रीमंती हे स्थितीदर्शक आहेत, म्हणून यांना स्थितीदर्शक भाववाचक नाम म्हणतात. त्यानंतर सौंदर्य, आता गुणदर्शक, यावर परीक्षेमध्ये खूप सारे प्रश्न विचारले जातात. गुणदर्शक सौंदर्य हे गुण आहे, त्याची चव घेता येत नाही किंवा स्पर्श करता येत नाही. प्रामाणिकपणा हा गुण आहे. श्रीमंती, गरिबी, स्वातंत्र्य हे गुण आहेत का? नाही. हे सगळे नामच आहेत, परंतु हे भाववाचक नाम आहेत आणि त्यातही प्रकार आहे स्थितीदर्शक, गुणदर्शक. शौर्य हा गुण आहे, म्हणजेच शौर्य असं जर तुम्हाला कुठे विचारलं तर हा हे नाम आहे, त्यानंतर हे भाववाचक नाम आहे आणि त्यातही हे गुणदर्शक नाम आहे. प्रश्न जसा विचारला त्यावरून आपल्याला उत्तर पुढे सांगता येईल, फक्त लक्षात ठेवा. पुढे जाऊया.
कृतीदर्शक भाववाचक नाम. आता कृती म्हणजेच काय? चोरी हे नाम आहे, भाववाचक नाम आहे, दिसत नाही, चोरी केलेली दिसते परंतु हा गुण दिसत नाही. चळवळ, थकवा हे कृती आहेत आणि म्हणून या नामांना काय म्हटलं जातं? कृतीदर्शक भाववाचक नाम असं म्हटलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज काय पाहत आहोत? नामाचे प्रकार. मुख्य तीन प्रकार आहेत. एक सामान्य नाम, दुसरं विशेष नाम आणि तिसरं भाववाचक नाम. सामान्य नामाचे त्यातही दोन प्रकार पाहिले आपण, पदार्थवाचक, समूहवाचक. त्यानंतर विशेष नाम आणि भाववाचक नामाचे तीन गट पाहिले आपण, स्थितिदर्शक नाम, भाववाचक नाम, गुणदर्शक भाववाचक नाम आणि कृतीदर्शक भाववाचक नाम. ओके, चला पुढे जाऊया. अगदी सोप्या सहज भाषेमध्ये आणि बेसिकनुसार आपण घेत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागापुरते आपण एवढंच पाहणार आहोत आणि पुढील भागामध्ये आपण नामावर आधारित शंभर पेक्षाही जास्त नमुना प्रश्न जे की परीक्षेमध्ये येतात ते पुढील भागात आपण पाहणार आहोत. नाम कसं ओळखायचं, एखाद्या वाक्यातील नाम कसं ओळखायचं ते सुद्धा मी सांगणार आहे आणि अतिशय महत्त्वाचे शंभर पेक्षा जास्त प्रश्न नामावर आधारित आपण पुढील भागात पाहणार आहोत. आजचा हा भाग नाम आणि नामाचे प्रकार मी शिकवलेला व्याकरणाचा भाग तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करत चला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह क्लास किंवा व्हिडिओची किंवा काही ट्रिक्स टेक्निक्सचे व्हिडिओ मी बनवणार आहे त्याची नोटिफिकेशन, त्याची सूचना तुम्हाला तुमच्या मोबाईलवर सर्वात अगोदर मिळेल. तुम्ही तुमच्या विद्यार्थी मित्रांना पण या ग्रुपची लिंक किंवा आपल्या क्लासची लिंक शेअर करत चला. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.